नरेंद्र मोदीजींची NDAच्या संसदीय दलाच्या नेतेपदी NDAच्या सर्व घटक दलांकडून नेतेपदी त्यांची निवड करण्यात आली सर्वानुमते. आणि दिवस हा देशातल्या खऱ्या अर्थाने देशवासियांसाठी एक महत्त्वाचा ऐतिहासिक दिवस आहे, कारण सलग तिसऱ्यांदा गेल्या 40-50 वर्षामध्ये या कालावधीमध्ये सलग तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना संसदीय दलाचा नेता बनवलं आणि परवा लवकरच घटना आहे देशवासियांच्या साठी, कारण गेले 10 वर्ष, आणि मी त्यांचं मनापासून अभिनंदन मगाशी भाषणात देखील केलेलं आहे, त्यांना शुभेच्छाही दिलेल्या आहेत, त्यांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, कारण 10 वर्षामध्ये जे काही विकासाचं पर्व आपण पाहिलं आणि पुन्हा 5 वर्ष या ठिकाणी NDAला संधी मिळते. देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाण्याचा, देशाला विकासाकडे घेऊन जाण्याचा, देश विकसित भारत करण्याचा, आत्मनिर्भर करण्याचा जो संकल्प घेतला, त्यातले पुढची जी काही कामं आहेत या पुढच्या 5 वर्षामध्ये होतील. आणि मोदीजींनी देखील भाषणात म्हटलं, सर्वसामान्य गरीब मध्यमवर्गीय या राज्यातला प्रत्येक नागरिक, गरीब, शेतकरी, महिला, भगिनी, युवा या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक बदल घडला पाहिजे आणि सरकार म्हणून आपलं दायित्व म्हणून त्यांनी देखील या देशवासियांच्या बद्दल ज्या भावना व्यक्त केल्या त्यातून मला वाटतं खूप मोठे निर्णय आपल्या नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळतील सरकार स्थापन झाल्यानंतर, आणि खऱ्या अर्थाने सर्व समाजातल्या घटकांना न्याय देणारं हे सरकार NDAचं या ठिकाणी काम करेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना मी दिलेल्या आहेत.
तुमची एक स्वतंत्र मीटिंग देखील आहे जागा वाटपा याच्या संदर्भात, मंत्रिपदाच्या संदर्भात, ती कधी आहे आणि काय?
नाही, अरे पहिलं तर आम्हाला मोदी साहेबांना प्रधानमंत्री बनवायचं आहे, तो आमचं पहिलं प्राधान्य आहे. ते प्रधानमंत्री पदावर बसल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी होतील.
नाही, पण ते तर होतातच ना.
किती मंत्री साधारण शपथ घेतील?
NDA कडे बहुमत आहे. यावेळेस
अजून कुठलीही काही चर्चा नाही. या सगळ्या चर्चा तुम्हीच पसरवलेल्या आहेत, कुठं कोणाची चर्चा नाही, काही नाही. आणि मोदीजींनी भाषणात देखील सांगितलेलं आहे. आणि आम्ही शिवसेनेचं म्हणाल तर आमची शिवसेना आणि भाजपा ही गेल्या 25 वर्षाची वैचारिक युती आहे. बाळासाहेबांचं नाव देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी आपल्या भाषणात घेतलं आणि त्यामुळे ही आमची वैचारिक युती, त्यामुळे ही देशाच्या विकासासाठी झालेली ही युती आहे. कुणाला काय मिळेल यापेक्षा देशाला काय मिळेल, या देशातल्या जनतेला काय मिळेल, हा देश पुढे कसं जाईल यासाठी सर्वजण एकत्र आले.
यापूर्वी
साहेब, महाराष्ट्र.
महाराष्ट्राला विकासासाठी खूप अपेक्षा आहेत आणि मोदीजी नक्की महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी भरभरून योगदान देतील.
यापूर्वी घोषणा दिल्या जात होत्या की मोदी सरकार, मोदी सरकार, यंदा एनडीए सरकार असंही म्हटलं जात आहे.
सर, एक छोटा सा एक हिंदी में बता, एक हिंदी में बता दीजिए.
मोदी सरकार पण म्हटलं आतमध्ये, मोदींच्या नावांच्या घोषणाही झाल्या.
येस.
फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार एनडीए सरकार, एकच आहे. शेवटी नेतृत्व मोदीजीच करणार आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली सर्व एनडीएचे घटक खुश आहेत आणि सगळ्यांनी मोदीजींचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली या देशाचा विकास होईल, देश प्रगतीपथाकडे जाईल, जगामध्ये आणखी आपला देश नावारूपाला येईल, आपल्या देशाचं नाव अभिमानाने जगभरातले लोक घेतील.
सीएम साहब, एक हिंदी में बता दीजिए, आज आप संसदीय दल का नेता चुना गया है, आपने भी भाषण किया, कई बाकी नेताओं ने भी, क्या भावना है आज तीसरी बार?
सीएम साहेब, सीएम आणि
बहुत ही आज का दिन हमारे लिए ऐतिहासिक दिन था, एक स्वर्णिम दिन था, क्योंकि लगातार तीसरी बार आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को एनडीए का संसदीय दल के नेता के रूप में चुना गया, सर्वसम्मति से चुना गया और ये आज देशवासियों के लिए बहुत बड़ा गर्व का और खुशी का दिन है, क्योंकि विपक्ष उनको बदनाम करके जो तरीके से नैरेटिव सेट कर रहे थे, झूठा, उनको गलतफहमी फैला रहे थे, संभ्रम फैला रहे थे, उसको देशवासियों ने नकारा है और मोदी जी को स्वीकारा है. और इसलिए आज का दिन बहुत ही खुशी की बात है. और मोदी जी जितने 10 साल में जितना काम किया है, अभी 5 साल जो मिले हैं उनको मौका मिला है, तो ये उन्होंने भी अपने भाषण में कहा है, ये इस देश की जनता गरीब हो, मध्यम हो, सभी हो, युवा हो, शेतकरी हो, किसान हो, महिलाएं हो, सभी लोगों के जीवन में एक बड़ा आनंद आ जाएगा और ये सरकार के माध्यम से जितना भी सहयोग उनको किया जाए वो किया जाएगा. इससे साफ जाहिर है कि आने वाले समय में बड़े निर्णय जनता के हित में होंगे.
सीएम साहेब, एक विषय होता की फडणवीस दिल्लीत आहेत.
बोललो ना आता.